कार मी पंधरा आज आलो आहे मी सांगली जिल्ह्यामध्ये आटपाडी आटपाडीमध्ये हे पूर्वीचा दुष्काळ पट्टा होता पण या ठिकाणी लिफ्ट इरिगेशनमुळे आता हे इथं हरित क्रांती झाली आणि मी खास करून आलो आहे मोठे शेतकरी ते तानाजी पाटील येतं आणि तानाजी पाटील पाटील यांच्या शेतामध्ये या ठिकाणी आंबा पाच हजार आहे पुष्पामधला ते चंदन देखील येतं एक हजार एक हजार चंदन आणि नारळ देखील आहे ही दीडशे एकर जमीन आहे या ठिकाणाहून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज आहे अठरा जून दोन हजार पंचवीस म्हणजे या राज्यामधलं हे आता जे वारं सुटलं आहे हे कम्प्लीट चोवीस तारखेपर्यंत असं वारं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पंचवीस तारखेला हे वारं बंद होणार आहे पण राज्यात मात्र आज अठरा एकोणीस वीसच्या दरम्यान राज्यामध्ये सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा लातूर जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर बुलढाणा आक अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा त्याच्यानंतर परभणी जालना बीड या भागामध्ये सरीव सरी ह्या दोन दिवसमध्ये राहणार आहे दोन तीन दिवस राहणार आहे खूप काही मोठा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे सरी पडणार आहे आणि हा जन स्वायबी आहे त्याला जीवदान भेटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भ विदर्भ पूर्व विदर्भ मराठवाड्यामध्ये तर दोन तीन दिवस सरीचा पाऊस राहणार आहे सर्व दूर नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात मग पाऊस कधी येणार तर राज्यात मात्र वीस ते चोवीसच्या दरम्यान राज्यात हवामान कोर्डं राहणार आहे वारं सुटणार आहे तुरळक ठिकाणी पाऊस स्थानिक वातावरण पडणार आहे म्हणून हा जर लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र पंचवीस तारखे पंचवीस तारखे वारं सुटलेलं आहे हे सगळं बंद होणार आहे आणि बंद झाल्याच्या नंतर राज्यामध्ये पंचवीसपासून राज्यामध्ये परत पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे पंचवीस पाऊस वाढत वाढत जाणार आहे त्याच्यानंतर राज्यात परत राज्यामध्ये मुंबई दर्भा पश्चिम या भागामध्ये चांगला पाऊस येणार आहे आणि जे राहिले सायलांच्या पेन त्याच्यात होती आणि त्याच्यानंतर जर काही शेतकरी राहिले तर त्याच्यानंतर दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये सगळ्यांच्या शेतकऱ्यांची फेणी होती ज्यांच्या शेतात ओला असेल तर स्वतः निर्णय घ्या पेण्याची काही करू नका कोरड असेल तर करू नका म्हणून हे लक्षात येतात ओला असला तर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता आणि जे हे जे आठवणी आठवणी भाग आहे तर या ठिकाणी हे दुष्काळ पट्टा होता हे दुष्काळ पट्टा होता पण या ठिकाणचे स्वर्गीय आमदार साहेब माजी अनिल भाऊ बाबर यांनी काय केलं लिफ्ट इरिगेशन केल्यामुळं या आता ठिकाणी म्हणजे आता या ठिकाणी टँकर सुद्धा बंद झाले सगळी हरित क्रांती झाली खरं त्यांचे उपकार या सगळ्या होईल म्हणून असं सगळ्या महाराष्ट्रातल्या म्हणजे आमदारांनी खासदारांनी असं म्हणजे असे पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे मी या ठिकाणी सांगत आहे तर या ठिकाणी मी तानाजी पाटील यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि यांची त्यांची आंबा बागनचंदन ह्या ठिकाणी बघितलं आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगतो राज्यात फक्त वीस तारखेपर्यंत सरीव सरी राहणार आहे आणि तुमच्या ह्या सांगलीकडे मात्र आता सध्या तरी पाऊस थांबलेलाच राहील तुमच्या सांगली जिल्ह्यामध्ये एवढा काही पाऊस येणार नाही म्हणून चिंता चित्र दिगरत नाही